फ्रेंड नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कसे आहेत मित्रांनो? ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे, मस्त आहे. तर फ्रेंड, मला सकाळपासून मला रील बनवायची, तर हे पहा पाऊस बंद होऊ नाही राहिला आणि कवापासून मी मेकअप करून बसले. पहा मी नागिन नागिन झाले, पण नागिनचं गाणं नाही आहे, भारी गाणं आहे एकदम. मी रील बनवेल आणि मग तुम्ही सांगा आणि कमेंट करून नक्की सांगा ती कोणत्या हिंदी मूवीतलं गाणं आहे. तर खूप छान आहे आणि ते आता ट्रेनिंगला आलं आहे थोडं थोडं. ट्रेनिंगला येऊसपर्यंत मी त्याच्यावर रील बनवेल, मग तुम्ही पहा. आणि खूप छान आहे गाणं. चं प्रमाण वाढूच राहिले पहा आणि मला रील बनवायची. तर फ्रेंड, कधी पाऊस बंद होईल? पावसाची तर खूप गरज आहे, पण थोडा वेळ 5 मिनटं जर थांबला तर मला रील बनवायला सोपं होईल. ए काय करू राहिला तुम्ही? पाऊस येतोय, व्हा इकडं. कोपी केली काय तुम्ही? कोपी केली माझ्या बाळांनी. पा भिजला इकडे. साऊंड मध्ये लावलेत गाणे, तुमचे दाजी तिकडं बसलेत. आणि आता मला रील कधी बनवायची होईल होईल होईल. थोडासा कमी झाला तर अजून खूप जास्त येऊ राहिलाय, तर काय करावं मला काही सुधारणा झालंय. <laughs> गया तुला प्यार मा पडी गया, गया तुला प्यार मा पडी गया. नाचा. <laughs> तू मना मनी जिंदगी, हर दुआ मा मागू तुला, तू मनी बंदगी. जादूगिरी. तर फ्रेंड, पाऊस थांबलाय थोडासा. पावसाला वाटतं माझी किव आली आणि आता मी पटकन पटकन शूट करून घेणार आहे. पटकन पटकन तर होतच नाही, मला थोडा टाईमच लागतो, कारण खूप जास्त रिस्क घ्यावं लागती. भारी यायला पाहिजे ना, आवडायला पाहिजे ना, त्यामुळं आता झालाय थोडा कमी. तर मग आमच्या कॅमेरामॅनला लवकर बोलवते आणि जाते तिकडे शूट करायला. मस्त आणि अशी शूट करायचंय. तर आमचं बाळ आलंय कॅमेरामॅन छत्री घेऊन आणि आता चाललो तर आम्ही शूट बनवायला. ते आमचं घर छोटंसं बारूसं झोपडी झोपडी. आणि आलाय आमचा ओमकार आता छत्री घेऊन. आता पटकन शूट करावं लागन, कारण पावसाचा भरोसा नाही, पाऊस लवकर येऊ बी शकतो. आणि आलाय थोडं थोडं मागून. आता काय करावं तेच कळाना झालंय. गडबडीत तर मला जमतच नाही. हा माझं बारकं बाळ आणि ते माझं मोठं बाळ छत्री घेऊन आले. तर फ्रेंड, आमची रील झाली फायनली. खूप जास्त भिजलो, आमचा कॅमेरामॅन तर सगळाच भिजला, मी पण सारी भिजले पहा.
तर पावसात भिजून भिजून शूट केली, एक तास दीड तास गेला माझा. तर खूप जास्त मेहनत केली. प्लीज प्लीज लाईक करा माझ्या रील्सला. खूप जास्त मेहनत करून बनवली, कशी तरी बनवली आणि पावसात भिजून भिजून. तर फ्रेंड प्लीज माझ्या सॉरी माझ्या तर त्या त्या हिंदी मूवीचं ची म्हणजे नाव सांगा कमेंट करून, कोणत्या हिंदी मूवीतलं गाणं आहे. तर खूप छान गाणं आहे आणि मला खूप जास्त आवडलं आणि मी रील लगेच बनवली. तर हे पहा, रील बनवून आले इथं आणि लगेच पाऊस बंद झाला. सारी भिजल्यावर ती मग पाऊस बंद झाला. गुड मॉर्निंग फ्रेंड. तर काल शूट बनवला पावसात, तर खूप जास्त सर्दी आणि खूप जास्त भिजले होते मी. तर नंतर शूट बनवलाच नाही, म्हणजे ब्लॉग शेवटपर्यंत बनवला नाही. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि चहा पेले मी आत्ताच आणि खूप जास्त भिजले होते पावसात व्हिडिओ बनवायला, रील्स बनवायला. तर सर्दी वगैरे, डोकं खूप जाम झालं आणि नंतर मी ब्लॉग बनवला नाही. तर आता चहा पेले आणि रिलॅक्स झाले थोडी. आणि सकाळचे वाजले तर 8:30 वाजले. तर 8:30 वाजता उठले मी. खूप जास्त मला म्हणजे डोकं आणि केस माझे सगळे भिजले होते, माझा अंगण तीन सगळं भिजलं होतं आणि खूप जास्त थंडी वाजत होती. तर खूप जास्त म्हणजे भिजून माझ्या डोक्यातून पाणी गळत होतं तोंडावरून याच्यावरून. तर जास्त थंडी खूप वाजली होती, त्यामुळे लगेच अंगावर घेऊन झोपले. जेवले नाही काय नाही, स्वयंपाक थोडासा केला आणि खूप जास्त थंडी वाजली. तर माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका माझी, मग पुन्हा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत जातील नवीन असाल तर. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी कमेंट नक्की करा की तुमचे ब्लॉग आम्ही पूर्ण पाहतो ताई, असं म्हणजे कमेंट करून. आणि एका दादाने कमेंट केली मला की ताई तू कोणत्या गावची आहे? तर दादा मी तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, म्हणजे अहमदनगर, आता अहिल्यानगर झाले, अहिल्यानगर जिल्हा आणि रांजणी गावाची आहे मी. छोटंसं गाव आहे पाथर्डी तालुक्यामध्ये रांजणी, तिथं राहते मी. आणि कमेंट केली होती मला त्यामुळं.
तर माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या नातेवाईकांना की माझे रील्स पाहतील आणि माझे ब्लॉगसुद्धा पाहतील. आणि कमेंट नक्की करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय. पुन्हा भेटू आता एका चांगल्या अशाच ब्लॉगमध्ये. Bye bye. मी खूप जास्त मेहनत करते, प्लीज लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye.